चहा दे, कॉफी दे, इस्तरीनी साडी दे, चष्मा दे.
पोलीस
सगळं काम मला सांगस. तुनी वहिनीचं झाडू मारत नाही, कपडाले डाग पडू देत नाही, सोफावर बशी बशी मला काम सांगस ती.
तिना रुबाब करत होती तुना वर.
मग.
जिबुले सांगते जिबुले.
अरे तुना भाऊ जिल्हा फिरस, मोठा मोठा पुढारी संगे फिरस. त्यांना उष्टा कपडा, त्यांना फाटेल कपडा तुला घालायचे. कुत्रावानी काम करणार ना. जाऊ दे, मना जीव ना तुना.
कुत्रा.
तुला मना जीव आहे भो.
मनासाठी काय पण करशील का?
तू सांग मला, या वर्ल्डर मा बोट घालते तरी घालते.
घालला मग.
वय वय मग असा माणूस.
मारायला एवढा घाबरस कसाले बोलाय?
हा?
आपल्याला असताना रावण नाही.
हा.
तुला भाऊ मा बी रावण नाही, तुला वहिनी मा बी रावण नाही, आपण अलग नाही.
आणलं.
हा.
हो भो, आता बोल नको बरं.
का बरं?
त्याचा येवाना टाइम घरना पण का नको करू.
तुला निघलं नाही का?
हम्म.
निघलं नाही?
नाही भो.
मग मी काय करसू?
काय करशील?
समोर काय?
डिझेल नाही
त्या अंगबरोबर तिले कडेला जे सुका मग पळत पळत मला येडा आणि चटाडी तिथं.
आणि मग गावाला म्हणजे येणार गो चेकाडो झाला नाही.
कुठे शान आहे तू?
आणि मग पोरीची गाडी येईन मग.
येईन.
आणि मग मला फिरला गाडी मग फेकतील त्या.
तीन.
आणि मग एरंडोला पोलीस स्टेशन मा.
ए, पोलीस स्टेशन.
हा, पोलीस स्टेशन मारली जाती.
हा.
मग रिप काटी.
काय काटे?
रिप.
काय बोलताय ते कसाले बोलस?
रिमोट.
हा.
अरे येडी, माले समजा समजा. आता इकडे हाड आणि इकडे कराड जायले.
मग.
रात्र दिवस राब राबी राहणू भावना उष्टा कपडा ती देत मी घालीन पैसा. देख, आज कामले हात मोकलो.
लावेलच नाही मी कामल्या हात.
तिला रुबाब देखा ते तिला आते.
हा.
तिला चिपऱ्या तर उलटी वार झाली.
ना जी पुढे तेलच लावस नाही आता.
ती तिने काम करीन ती बरोबर. तिने तिने काम ती कर, तू तुला काम तू कर, तुला लोड पड रहा ना तू आता असं कर.
हा. मनी मनी काम नाही आपल्याला हल्ला निघलंय.
हल्लं.
हा.
असं कर मग, या गटार आड झोप तू.
हा.
मी या बशी गावात मग पड
गोसाडा चावत नाही.
बल्या लाव रे.
काही ना गोसाडीचा चुलत भाऊ शिंदे.
बल्या लाव रे.
हा.
त्या गोसाडी येते मारे गेले ती.
बल्या.
अहो तर आपला दिवाण पडेल तरी उचलून जाते त्या.
<laughs> जप मग.
नाही वय रे बाई.
वय रे सपना वय ना.
आणि तू तर काय माया काय म्हणे?
काय म्हणा तुम्ही?
आपण घर जाऊन तिची म्हणजे टुई टुई करत नाही.
पुन्हा पुन्हा कर तुझी विटी टुई टुई वय.
हा, रागे रागे झोप आहेस तुला. त्यातल्या आधी त्या नाव राग काढा ना आपल्या रागे रागे झोपणं पडत.
बल्या बल्या तो चढवली ना स्टेजवर.
कसा झोपस मला देखू दे.
मी जसा झोपून ना तशीच झोप.
हा. असा मग कुत्र ऊन साधा हाल पाडीन का बिचारा.
कुठल्या गोष्टीची कमी नाही. मी दोन भाऊ आहेत. मी गावाचा पोलीस पाटील आहे. माझी बायको महिला मंडळीचे अध्यक्ष आहे. आमचा लहान भाऊ बाळ्या हा रात्रंदिवस काबाड कष्ट करतो आणि काबाड कष्ट करून त्याच्या जीवावरती आम्ही एकदम आरामाने खातो. थोडा हायच द्या मायकाला. तर आज जायचंय मला पुण्याला. बोलवतो माझ्या बायकोला. अगं लक्ष्मी, काय झालं घरच्या सेटिंगला?
तुम्हाला काय माहिती का, सकाळपासून मी झोपेतून उठले, अजूनपर्यंत मला रंगीनं चहा सुद्धा दिली नाही. आणि एवढंच नाही, तुमचा तो येडा भाऊ बाळ्या झोपेतून उठला नाही, मळ्यात गेला नाही, मळ्यातली मोटर चालू केली नाही आणि मळ्याला पाणी सुद्धा दिलं नाही अजून.
काय त्याच निंदा करस तू?
बरोबर आहे ना हो मग?
त्याच्या पुढे निंदा करत जात त्याच जीवर तू महिला मंडळ अध्यक्ष फिरून राहिली बिचारी. ती रात्रंदिवस कष्ट करत तुला भारी भारी साड्या काढी देस. हा, तुला घरमध्ये ताटली दवानं माहिती नाही, तुला वावर मधलं काहीच माहिती नाही. मना भाऊ रात्रंदिवस म्हशीच शेण पे तो फक्त आपलं शेण फेकाना बाकी राहत. म्हणजे सर्व काही करतो त्याला नाव ठेवस तू.
मला काहीच माहिती नाही, मला तिनं चहा बी दिली नाही आणि तो अजून मळ्यात बी गेला नाही. चला त्याला दाखवा.
झोपेल तू?
हा, म्हशीच्या गोठ्यात.
काय त्याची निंदा कर राहिली तू? देखाड माले.
चला. बघा बघा कसे आरामाने झोपले.
ओ मना बाप,
काय म्हणे निंदा करते माझ्या भावाची. हा तो येडा तुमचा भाऊ.
त्यांनावर चार एक कुत्रा भेटू झाले पाहिजे. अगं कामाधंद्याने जीवाला आली असेल त्यांची. बरं एक काम कर, बायला तू उठवतो का मी उठवू?
पहिले तुम्ही उठवा तिला.
50 पोरी पाहिल्या माझ्या भावाला मी 50. त्याने एकच सांगितलं की भाऊ तुम्हाला मत पोरी मला चॉईस मी पोर करेल त्याने. देख, अरे मला देखताच पैसा येईल, मला देखताच पैसा येईल, ते आधी देखतो.
लय इज्जत करत असेल तुमची ती. उठवा बरं, उठवा उठवा.
उठा उठा दिला आपण वाटीवर.
नाही उठवा ती, मला पाहू तुमची किती इज्जत करते.
ए पोरी उठता.
अरे चढ रे भाडखाऊ. वा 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 वा, इकडे या, इकडे या. इकडे या तुम्ही. काय इज्जत करते मग पोरगी तुमच्यावाली. आता मी फक्त बाळाला उठवते, बाळा माझी कशी इज्जत करतो.
ती बाळखावणी बोलली, बाळखावणी बोलली ती म्हणे तू पुण्याला जायला ना तुला भाडं कितलं लागे म्हणे.
मग बसवा, शांत बसावं. बाळ्या
कधी वयवर रान
ओ गधडी, ओ घोडी, तू गधडी, तू घोडी व.
मग नवरानी बायको थोडा उंचा कर तू म्हणा बापनी बायको.
तू मला नवरानी बायको बघ. अरे चांगल्या, अरे हिजडा.
बापरे मारे रंगी या नको छू.
तू आहे रे आता. काय तिना वास मा वडाय राहणार होय ना. कळलं? समजायला कोण वास मा वडाय?
कोण चांगल्या?
तू चांगल्या रे.
तू नवरा इजडा.
अरे.
नाही ना, आमना करणे आपण आम्हीच गमार.
काय बोलला नाही इजाडा तू? अरे, बाईना मागताना काय बोलत रे इजाडा?
तो बाईना मागे तू बोलत डायरेक्ट खरा मरतो म्हणतो.
अरे, बायकोना भाड्या.
ओ, नवरानी भाडी.
काय लावले?
कोण आहे रे तू?
परत तुला जेठ आहे मी, जेठ.
अरे जाल लेट नेंगा.
अरे बाळ्या, अरे तुला भाऊ येणार रे.
बाबा, मारामारी रंगी छू.
बाय, नका नका रे.
दर सालाचे, दर सालाचे.
काय काय दावडं लायचे ना रे?
आमले वेगळा निघ नाही, आमना आमना हिस्सा दे बँचोद.
बाळ्या, अरे काय झालं?
आई म्हणे माले, राजले म्हणे माले.
काय म्हणे भाऊ?
रंगी म्हणे, आपू म्हणे, म्हणे, म्हणे. आई मग माले.
ओ म्हणे म्हणे ना पोट ना.
माले रंगी राजले म्हणे.
काय म्हणे?
आपू म्हणे, म्हणे, म्हणे.
मी मायणी गोदडी म्हणे का रे हो गरीबान्या? तमाम.
आमले हिस्सा द्या.
ए, हिस्सा पाहिजे ना?
आमले हिस्सा द्या. मारामारी रंगी छू.
चांगलं झालं. बाबा दावडा करता रे, आराम करो.
आमले हिस्सा द्या.
हिस्सा पाहिजे ना?
हा.
हिस्सा दिल्या.
आई बाई दाबात नाही तू राहू दे.
अरे नाही दाबा तुम्हाला, तब्येत खराब रास.
मग करता.
काय करशील रे तू? पत्रा उडेल.
पत्रा, आम्हाला सामान द्या.
कोणतं सामान रे?
ते पडदा.
आणि पहिला तुला सामान दे.
इकडे. मोठी वहिनी, मोठा भाऊ बाप सारखा रास. प्रमाणे मोठा भाऊ बाप सारखा, मोठा भाऊ कोणासारखा तुला थोडे सांग.
मोठा भाऊ बाप सारखा.
मोठी भाऊनी बायको.
मोठा भाऊ बायको बायको सारखी. बायको भाऊ.
हिस्सा पाहिजे. तू का बाय रे? अरे मनी त्याची आशी झाली.
हा.
एक सांगू, आपली बापने बापू ते आहे ना, मग या बाया काय शेमन होणार.
मात्र.
हा, समज.
काय रे, हिस्सा पाहिजे.
हा.
गावमा कोण बी काय देऊ भाऊबंदगिरी बांधव.
हा.
कोणी जर नांदायला जात नसते, मी ते नांदायला धाडस.
असा.
कोणा जर हिसाबाना पळा घरमा जर मारा मारा व्हायला तो न्याय मी मोडत.
बांधगडी आम्ही कोण आमना
तो नाही रे, तो नाही मोडत रे, तो नाच पाडत रे.
आपला कर्मा, आपला कर्मा.
आता मना घरमा कोणी बोली मी सारा लंबा घाल दिसू.
हा. ना.
मना घरमा कोणी बोट घाली.
हा, कोणी या लोक बोट घातली.
कसा मा?
असं बोटे ठेवतात. हा, पुन्हा कसं करो?
हा, हिस्सा पाहिजे.
हा भाऊ.
लगेच हिसाब. माय बापले आदमी 400 एकर जमीन आहे.
जमीन.
200 एकर तुला, 200 एकर मिळेस.
शाबास. हा हा.
एक हे रे.
ती एअरपोर्ट आटात नाही, आमनी एअरपोर्ट कोणी बी पाणी भरत.
यांना काही विषय लिहू नको.
हा.
राजा इकडले वेळ चालू बंद होत आहे बरं.
जीवो.
हा.
इयर माझीच का दिदे.
हेरमा हेरमा कस काही सापडी भाऊ?
मग मला लाकूड टाकी अर्धी चुनी अर्धी बरी.
चालेल चालेल, पुरा प्लॅन करेल तिने.
तुला पटना तिथल्या मोठी बटार.
हो काका, हो हो.
मन बायको म्हणे यंदा बागायती कारण नाही म्हणे, बागायती करी करी कटाळू ना म्हणे.
मग हा.
आपला आपला हिसाब बुंजी देऊ आणि ऊस तोडायला येईन जाऊ.
काय? ना पागल झाला. आपला आपला हिसाब पूजी तू मग मग मी का काय करू?
हा हा, त्या मुकरदमना पैसा 1.5 लाख.
दिसत पहिले का तो तू मौन आहे.
हा, 1.5 लाख लिहायचे.
हा हा.
1 लाख हा रही चिठ्ठीस मा ना पतंग लावू, वान लावू, सूर्य लावू आणि तो ततांग म्हणे हाव निघना बवरा.
हा, हे नाही सापड. एक काम कर बाबा.
हा.
मी बोरिंग मारले सो.
हा.
तू ये तिथे.
येडा दाडा भाऊ मी हाय दोन टाळी बिल्डिंग ना काय.
ओय ओय, आय दे. मला खाल्ला तर सरक बाजूला वय.
ठीक आहे, काही नाही.
आय दे, खाल्ला ताल आवडत नाही. खाले कसा कोणी बी यस. पाटील कुठे, पाटल्या कुठे? आय दे, वरला ताल निवांत माराव ना आपण दोघी जण. हा, मला वरला ताल आवडत नाही.
नो टेन्शन नाही जीवा. वरला तालमा आमू, खाला तालमा तुमू.
ताई, मी काय म्हणस, वरला तालमा आपण राहू, वरला तालमा ऑफिस आहे आपला घर, मोठा मोठा पुढारी येतोस. तुमना घर पुढारी येतस, आमना घर का डुकर येतस कडम्मा.
आमना घर पुढारी येतं ना, आमना घर का डुकरे येतात डम्मा.
आता काय करत रे? चांगला आहे तू, चांगला की नाही का रे इसाडा?
चंगण्या चंगण्या, मी चंगण्या.
हा.
तू नवरा छक्का.
अरे आपला आपला इथं राहणार का जरा बडवी ना.
बोलले बोला तेच सुधरील नाही.
हा, वरला.
लावेले सुद्धा खाण्यात आलं तुले.
आधी तो हाफिस नाही का आले, आपले बोलता येत नाही, पोलीस अधिकारी येतात.
काय? काय माहिना?
आणि मन माहित आहे गली मा पडेल होती.
काय म्हणून बुड्डे?
या बडवानी बी रान का बने म्हणे.
मी माय बी तुला सारखी जाईल. अरे गरोदर मान.
माय म्हण राहती ना.
हा.
म्हणे पोट सुरू आहे ना, वरतून जर खाली पडणार मग खाल्ला ताल मस्त राहा, सर येऊन सर जाओ.
मग चालेल. हो.
जीवा वरला ताल मग तू मग खाल्ला ताल मा आमू ये.
काय काय? चालेल चालेल हा.
हा, वरला ताल मा एकले राहू देऊ, रातना 12-1 वाजू देऊ, यासला आता कामले लागू देऊ, आपला ताल चेटाडी देऊ आणि कथा बी बोमा मारत.
राहू देऊ. वाजू देऊ.
अरे बापला चाल रे.
वरला ताल नाही आऊस ना, अवघडला ताल उदर कोणा बी दाबावची देऊ.
काका, ती बिल्डिंग बी तूच लिहिले, पण भानगड नको करू.
शाबास, बिडर गो
बाजू
हा हो, आता ती दुधनी म्हैस काय?
म्हैस काय म्हणत?
ओय बाळ्या, म्हैसना काही संबंध नाहीये.
दुधनी म्हैस हा. अरे शेमान नाही फुमान नाही समान.
ओय संबंध त्या म्हैसना काही संबंध नाही. मना माय बापने मना लगीन मध्ये आंदन देल होती. मी मायने तुला बाप आम दंडीन दिना. मना नवराने बी एवढी असताना एवढी करी मग काय कर?
काय करावं तू नवरानी? काय करावं?
अरे सांगे काय कर सांग.
काय करा रे बाया तू?
याला कोणी आणा होता तिने याला आपला गाव याला नाही आहे. खेडापाडावर घुमी याला देखाले त्या याला नाही का काही साधेल होतं काय माहिती. असं बांधी मा उतरून देऊन आणि मग गो मला मारते याला नाही माहिती. कंबर मातून का टाकेले येले फक्त दुधनी दारच माहिती मायणार रे. पुरा लाय पुरा लाय दोन गाडी कर.
अय, मरेन ना.
ते शेण भरतात नाही, चारा टाकतात नाही, शेपकडला भाग त्याच्या दिदे आणि तोंडकडला भाग आपण चारा टाकीन पै
नाही. हा. चारा टाका ना काम राहील. हा.
असं करू जीव शेपकडला भाग तुम्ही लिहा आणि तोंडकडला भाग आमले दिद्या.
चालेल, पण माहिती ना तुला तोंडले काय काय लागत?
हा. काय लागत?
काजू बदाम.
म्हैसले देप लागत, देप लागत ना दारू नाही सु
हा, तू काही बी कर, पण म्हैस सुकायला नको पाहिजे बरं.
म्हैस.
आम्ही शेण भरू सुद्धा आपले शेण भरा पाटील म्हणतील ताण नका द्या.
ते बी मी नवा चारा टाकी फत फत आगी फत फत शिकला
का रे बाया, मी काय म्हणत, सकाळी जाऊ मई जपाईन उठा तिला कोलगेट आणि ब्रश.
हा कोलगेट बरंच खाया मारली जासून त्या खाया मारली ढेपली त्या घरी तुला पुढे तून पुढे ची दिसू.
ठीक आहे टकल्या पत्रा उडेल.
बघ वय हा म्हातारा म्हातारीनं काय म्हातारा म्हातारी विचार त्यांना वटावर पाहिजे.
पाच पण सारखं त्यातलं काय करायला?
इकडे जग पाहिले.
हा
मी शुगर होत.
हा रे भाऊ.
मला खरंच चालेल कोणी नाही. तू घाबरीत आहे काय करा ना.
गवार चाललं ना पडत
काय देख म्हातारे काम नाही, म्हातारा काही काम नाही त्याला ऐकतं त्यांना परत चालाले.
तो वर कोकला खाले पाहतात मागणं तो पाहिजे.
हा, नाही रे, म्हातारे आपल्याकडे उनी बी. त्या म्हाताराला इज्जत ना समजायचे बरं, मीच देखत, दुसरं कोणी देखत नाही.
तूच घर रास.
हा, तो म्हातारीले बी अजून बी डोया मारा इशारा कर.
वस्तीने पोय ना तरी मी अंग धोता धोता माठा सुरू मी. मन मायले तारा देतो जीवा. बाबा तुमकडे राहू दे, मायले मनकडे राहू दे. त्यांच्या वटावर राखी.
अरे, हाय देख, त्यातला हिस्सा पाडणं आपलं बोलणं काम नाहीये.
मग?
हाय त्याच मध्ये होईल.
त्याचा मुद्देवरी, आपलं मध्येवरी.
बरोबर दिसले.
ना, माया माशेत का घर शेत काय माहित. पप्पा, मम्मा, डॅडी. समजत नाही त्यातले. माय बाबा.
या डिचक, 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 डिचक. नवरा आला वेशी माशी.
एका वाडामा असा कोणा मायबाप. म्हणा मायबाप जर बाई रिंगणात ना, गलीमा पोरे ताप काढले तर.
भाऊ, भाऊ, भाऊ भाड्या.
मोठानी माले मारली ना.
का बरं?
अरे, तू काम नाही करत, हाल नको जाय. मनाकडे तू राह, मन बापले त्यांकडे जाऊ दे.
हरामखोर ना पोटना.
म्हातारानी बीपी वाढी गेली भाऊ.
या वय मामनावाला हिस्सा पडस कोणा पोट नाही रे भाड्या.
नको देऊ लोक.
हो, काय रे कोणा एकच बुक्का म्हणतो ना, माका मोठा.
काय सांग, तू काय ना, काय नको.